मोहोळ नगर परिषदेचे नगराध्यक्ष जे पद आहे ते अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी राखीव असल्याने मी आज इच्छुक उमेदवार म्हणून आज आपल्या पुढे नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे. तर नगराध्यक्ष पद जे आहे ते सत्ता नसून ती एक जबाबदारी आहे आणि जनतेसाठी खुले दरवाजे ठेवणारी, पारदर्शक आणि प्रामाणिक अशी संस्था व्हावी आणि त्या संस्थेचं उदात्तीकरण होण्यासाठी, त्यासाठी त्या प्रशासनामध्ये उदात्तीकरण होण्यासाठी प्रयत्नशील राहील.
दर्शक हो, सोलापूर टाइम्सच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आम्ही आपलं स्वागत करतोय. मोहोळ नगराध्यक्षपदाचं आरक्षण हे महिला SCसाठी आरक्षित झालेलं आहे आणि सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं की आरक्षण काय पडेल. आरक्षणाची उत्सुकता संपलेली आहे. आता नागरिकांना उत्सुकता लागलेली आहे की उमेदवार कोण असेल, मुख्य लढत कोणात होईल. खरं तर मोहोळ नगराध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर झाल्यापासून अनेक नावं पुढे येत आहेत, अनेक जण इच्छुक आहेत आणि अनेक नावांची चर्चा देखील होताना दिसत आहे. त्यापैकीच एक नाव म्हणजे ॲडव्होकेट सोनल जानराव हे नाव देखील या ठिकाणी नागरिकांमधून आणि ते स्वतः इच्छुक आहेत. तर त्यांच्याशी आपण सोलापूर टाइम्सच्या माध्यमातून खास बातचीत करणार आहोत. मॅडम, आपलं स्वागत आहे सोलापूर टाइम्समध्ये.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सोनल विठ्ठल जानराव. मी गेल्या 14 वर्षापासून मोहोळ न्यायालयामध्ये वकील म्हणून काम करत आहे. तसंच सामाजिक कार्यात पण मी सक्रिय आहे आणि मोहोळ नगर परिषदेचे नगराध्यक्ष जे पद आहे ते अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी राखीव असल्याने मी आज इच्छुक उमेदवार म्हणून आज आपल्या पुढे नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे. आता आपण जे विचारलं की आपण कशा पद्धतीने बघतायत, मोहोळ शहराचं जर पाहिलं तर अनेक समस्या आहेत आणि जनतेला त्या समस्याचं निराकरण करून देणं ही एक मोठी जबाबदारी आहे. आणि आपण जर पाहिलं तर आज रस्ते असतील, वाहतूक असेल, त्या पद्धतीने आरोग्य असेल किंवा तहसील कार्यालयामध्ये शौचालयाची महिलांसाठी व्यवस्था नाही आहे. त्याचप्रमाणे फायर ब्रिगेड असेल, फायर ब्रिगेडचे गाड्या आपल्याकडे अवेलेबल नाही आहेत. आणि मोहोळ शहरासारख्या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय झालेलं आहे, परंतु तिथं देखील त्या पद्धतीचे सुविधा किंवा त्यामध्ये आधुनिकीकरण किंवा तशा मशिनरी अवेलेबल नाही आहेत. त्यासाठी काम करण्याची एक इच्छा आहे, त्यासाठी नगराध्यक्ष पदाला मी इच्छुक उमेदवार म्हणून उभी आहे.
उमेदवार म्हणून आपल्याकडे बघितलं जातंय, तर मोहोळच्या विकासाबाबत, मोहोळ शहराच्या विकासाबाबत आपला काय अजेंडा आहे?
मोहोळ शहराच्या बाबतीत जर विचार करायला गेलं तर भरपूर म्हणजे ज्या गोष्टी आजपर्यंत झालेल्या नाही आहेत, फक्त त्या कागदावर उतरवण्यात आलेत, प्रत्यक्षात त्या झालेल्या नाही आहेत. जे मोहोळचा मेन रोड ते गवत्या मारुती चौकचा जो रस्ता आहे तो आजपर्यंत व्यवस्थित झालेला नाहीये. तसंच जे त्या मार्केट आहे आणि ते त्या ठिकाणी जनावरे वगैरे बसतायत, तर त्या जनावरांना कोंडवाडे असून सुद्धा त्या कोंडवाड्यामध्ये टाकलं जात नाही, त्याचे मालक त्या जनावरांना रस्त्यावर सोडून देतात. ही जी समस्या आहे, हे जनतेला रोज हा प्रश्न भेडसावत आहे. आणि तसंच जर बघितलं तर पार्किंगची सोय नाहीये. पार्किंग जर बघितलं आपण तर वाहतूक व्यवस्था कुठल्याच पद्धतीनं नियंत्रित नाहीये, तर त्यासाठीही काम करण्याची इच्छा आहे. तहसील कार्यालय बघा, तिथेही पार्किंगची सुविधा नाहीये. म्हणजे असे अनेक प्रश्न आहेत. पाणी पुरवठा आहे, कचरा व्यवस्थापन आहे. कचरा व्यवस्थापन नसल्यामुळं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्या पदाशी निगडीत आहेत, त्या पदावर जबाबदारी आहे आणि त्या त्या नगराध्यक्ष पदाच्या जबाबदारीसाठी आणि त्या विशिष्ट प्रकारचं काम करता यावं यासाठी मी इच्छुक उमेदवार म्हणून उभी आहे. हा, सामाजिक कार्यामध्ये जर बघितलं तर कोरोना काळात असेल तर कोरोना काळामध्येही जेवढा जनतेला सुविधा देता येईल किंवा काही त्यांना मदत करता येईल त्या त्या प्रकारे मदत केलेली आहे. पूरग्रस्तांसाठी असेल, पूरग्रस्तांसाठी देखील मदत केलेली आहे. परंतु आम्ही पुढे येऊन कधी असं काम केलेलं नाहीये. जे जनतेला जेवढी सेवा देता येईल ती सेवा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मोहोळ न्यायालयामध्ये विधी सेवा एक समिती आहे, त्या समितीवर गेले मी 5 वर्षापासून काम करत आहे. जे आर्थिक दुर्बल घटक आहेत, जे आर्थिक दुर्बल घटकातील लोकांना सेवा देता येईल त्या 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 माध्यमातून देखील मी त्या जनतेला सेवा दिलेली आहे. त्यामुळं पुढं जर बघायला गेलं आपण तर जे ST stand आहे, ST स्टँडवर एवढी साऱ्या बसेस येत आहेत, परंतु तिथं ती सुविधा नाहीये, म्हणजे पार्किंग नाहीये किंवा ती व्यवस्था नाहीये, नागरिकांचे तिथं प्रचंड हाल होत आहेत. त्यामुळं बस स्टँडचा मोठा प्रश्न भेडसावत आहे. त्या अनुषंगाने पण काही करता येत आहे का किंवा त्यासाठीही मी प्रयत्नशील राहीन.
खरं तर मोहोळचं नगराध्यक्षपद हे अत्यंत जबाबदारीचं पद आहे, महत्त्वाचं पद आहे. तर त्या नगराध्यक्ष पदाकडे आपण कशा पद्धतीने बघताय?
आता नगराध्यक्षपद जे आहे ते सत्ता नसून ती एक जबाबदारी आहे आणि जनतेसाठी खुले दरवाजे ठेवणारी, पारदर्शक आणि प्रामाणिक अशी संस्था व्हावी आणि त्या संस्थेचं उदात्तीकरण होण्यासाठी, त्यासाठी त्या प्रशासनामध्ये उदात्तीकरण होण्यासाठी प्रयत्नशील राहील.
मोहोळ शहरातील नागरिकांनी नगराध्यक्ष पदासाठी जर आपल्याला संधी दिली तर शहरासाठी कशाला प्राधान्य आपण द्याल?
नाही, इथं जर बघितलं तर व्यापाऱ्यांसाठीही काही सुविधा देता येत आहेत का यासाठीही प्रयत्नशील राहीन. तसेच जे रस्ते आहेत, वाहतूक आहे, स्वच्छ पाणी पुरवठा याकडे हे लक्ष असेल. सक्षमीकरण आहे, महिलांचं सक्षमीकरण आहे आणि युवकांना काही रोजगार उपलब्ध करून त्या माध्यमातून देता येतो का यासाठी देखील प्रयत्नशील राहील.
मोहोळ नगराध्यक्ष पदासाठी संभाव्य उमेदवार म्हणून आपल्या नावाची चर्चा होताना दिसत आहे, तर शहरवासियांना काय आवाहन असेल तुमचं?
नाही, जनतेला माझी एक विनंती राहील की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवावा आणि विश्वास ठेवून मला एक संधी द्यावी. ती संधी मला मिळाली तर मी प्रामाणिक, पारदर्शक, सुशासन, स्वच्छ प्रशासन आणि मोहोळच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील राहीन. धन्यवाद.